हॅलो, नमस्कार आणि पुन्हा एकदा माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचा आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज खूप दिवसानंतर नॉर्मल असं routine vlog मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आज मॉर्निंग टू नाईट रुटीन मी माझं तुमच्याशी शेअर करेल. तसंही मी routine vlog शेअर करत होते, पण हे गणपतीचे दहा दिवस, त्याच्या गोष्टी, इव्हेंट हे सगळं त्यामध्ये शेअर होत होतं. बऱ्याच जणांना तेही व्हिडिओज आवडले, पण तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माझे नॉर्मल routine vlog आवडतात आणि तेच आता मी पुढे कंटिन्यू करणार आहे. तर सकाळी उठले, छान हेअर वॉश केलेला आणि आता थोडं थोडं ऊन पडायला लागलं आहे. पाऊस या दहा दिवसात तरी नाही पडला, अगदी एखाद दुसरा दिवस पडला आणि त्यामुळेच मजा वाढली होती. जर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला नसेल ना गणपती फेस्टिवलचे तर नक्की बघा. खूप मस्त गेम अरेंज केलेले आणि सगळा प्रोग्राम खूप मस्त झालेला. आणि आज नॉर्मल रुटीन होतं. बरीचशी कामं घरात पडलेली आहे, घर अस्ताव्यस्त झालेलं आहे, किचन अस्ताव्यस्त झालेलं आहे, सगळं मला हळूहळू आवरायचं आहे. एक ते दोन दिवस आराम करण्यामध्ये गेले आणि काही करायची इच्छाही नव्हती, पण आपल्या बायकांच्या जातीचं असतंच असं, आपल्याला कंटाळा करून चालत नाही. एक एक पुढे काम करायचं आहे आणि सगळ्या गोष्टींची मला cleaning करायची आहे आणि सगळेच पुढचे जे व्लॉग्स असतील ना ते तुमच्याशी मी शेअर करेल. तर आज आहे सॅटर्डे आणि आज बरीचशी कामं आहेत तीही शेअर करेल. पण बऱ्याच दिवसापासून ना बेडशीट चेंज झालेली नव्हती, म्हणजे या दहा दिवसात दहा बारा दिवस झाले आणि खूप दिवस झाले की बेडशीट्स कचकचते किंवा ती चांगली वाटत नाही, जरा फ्रेश पाहिजे असतं, म्हणून सगळ्यात आधी बेडशीट चेंज करायची आहे. आणि आज नॉर्मल स्वयंपाक करणार आहे, त्यात मी पालक पनीर बनवणार आहे, त्याचीही रेसिपी तुमच्याशी शेअर करेल. त्यानंतर आज ब्रेकफास्ट नाही आहे, आम्ही ठरवलं आहे आता की ब्रेकफास्टमध्ये झालं तर बनाना किंवा एग खायचं आणि ब्रेकफास्ट थोडासा टाळायचा, थोडंसं आता ना रुटीन चेंज करायचं आहे. त्यानंतर हिवाळा चालू होणार आहे आणि तसंही हिवाळ्यामध्ये बरीचशी फळं येतात, भाज्या इतक्या मस्त मिळतात. सो एक रुटीन वेगळं करायचं आहे आणि ते फॉलो केलं की नस नक्कीच मी तुमच्याशी शेअर करेल. तर इथे अश्विन थोडी काही ना काही कामामध्ये अश्विनची थोडीफार हेल्प असते, तर बेडशीट चेंज करण्यामध्येही ते थोडीशी हेल्प करतात. या रूमची तरी बेडशीट मी एकटी चेंज करू शकते, पण जी दुसरी बेडरूम आहे तिथे मला अश्विनची हेल्प लागतेच. आणि आज सकाळी सकाळी अश्विन मस्त अशा हिरव्या पालेभाज्या घेऊन आले आहेत. रिलायन्स स्मार्ट जे आहे ते जवळच आहे आणि तिथे ना सकाळी सहा ते नऊ वाजेपर्यंत नऊ रुपयाला गड्डी अशा पालेभाज्या मिळतात. तर त्यामध्ये दोन मेथी, दोन कोथिंबीरच्या गड्ड्या, पालक आणि एक हिरवा माठ अशा पाच ते सहा भाज्या अश्विननी आणल्या होत्या. म्हणजे डबल डबल आहेत पण इतक्या स्वस्त मिळाल्या. पंचावन्न रुपयाला एवढ्या सगळ्या भाज्या झालेल्या आहेत. आणि याच सगळ्या भाज्या मार्केटमधून आणल्या असत्या तर कमीत कमी वीस रुपये गड्डी तरी मिळाली असती. असो, आता पालक धुवून ठेवली, मला पालक पनीर बनवायचं आहे त्यासाठी. आणि सोसायटीच्या बाप्पासाठी जे सामान यूज झालेलं, जे आम्ही विकत आणलेलं, म्हणजे पूजेचं ताट, दिवा, घंटी आणखी आहेत, ते मी सगळं धुवून ठेवलं आहे, कारण ते मला परत सोसायटीच्या क्लब हाऊसमध्ये नेऊन ठेवायचं आहे. माझ्या घरची जी देवाची भांडी आहे ना ती अजूनपर्यंत धुवायची आहे, पण हे काम मी पहिले करून दिलं म्हणजे ते सोसायटीच्या तिथे जाईल आणि मग पुढच्या वर्षीसाठी किंवा आता नवरात्रामध्ये यूज होईल. तर चला आता पालक पनीर मी कशी बनवते याची रेसिपी थोडक्यात तुमच्याशी शेअर करते. पाणी उकळायला ठेवलेलं, त्यामध्ये पालक थोडीशी कट करून घातली आणि त्यामध्ये भरपूर अशा मिरच्या घातल्या, म्हणजे लाल तिखट घालण्याची जास्त गरज नाही. आणि अगदी पाच ते सात मिनटं पाण्यात उकळवून घ्यायची आहे आणि त्यानंतर थंड पाण्यात ही पालक टाकायची आहे. याला ब्लांच असं म्हणतात. जर थंड पाण्यात नाही जरी टाकली ना तरी दोन तीन पाण्याने थोडं धुवून घेतलं तरीही पालक थंडी होते, म्हणजे त्याचा कलर आहे ना जसाच्या तसा राहतो. जर आपण पालक तशीच पाण्यात ठेवली तर त्याचा कलर थोडासा काळवट होतो, काळवट होत नाही पण कलर जरा डीम होतो. त्यानंतर पालक पनीरमध्ये पनीर पनीर तसंही घातलं तरी चालतं, पण मी मस्त असं ना तेलामध्ये थोडंसं परतून घेतलं, असं जर घातलं ना छान लागतं. आणि यापैकी काही खाल्लं जाणार आहे आणि काही पालक पनीरमध्ये यूज होणार आहे. त्यानंतर परत त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल होतं, त्याच तेलामध्ये थोडं बटर घातलं, त्यानंतर दोन लाल मिरची घातली, खडी लाल मिरची, थोडंसं जिरं घातलं आणि त्यानंतर बारीक कट केलेला कांदा घातला. आणि कांदा बारीक कट करण्यासाठी जे हे चॉपर आणलेलं आहे त्यामध्ये खरंच मस्त कांदा कट होतो. खूप कमीही करायचा असेल ना म्हणजे एका कांद्यासाठीही ते वापरायला छान आहे. त्यानंतर कांदा थोडासा परतून झाल्यानंतर त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घाला किंवा मग असं ग्रेट केलेलं आलं लसूण घाला, तेही छान भाजून घेतलं. आणि त्यानंतर थोडे स्पायसेस घालायचे आहे. स्पायसेसमध्ये फक्त लाल मिरची पावडर, थोडासा गरम मसाला आणि थोडंसं धने पावडर. तर आता हिरव्या मिरच्या जर जास्त घातल्या असतील तर लाल मिरची पावडर थोडंसं कमी घालायचं किंवा तुम्हाला कसं तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही इथे लाल मिरची पावडर कमी जास्त करू शकता. तर छान मसाले परतून घेतले. त्यानंतर एक टोमॅटोची प्युरी मी त्यामध्ये घातली. इथे टोमॅटो तुम्ही कापून घेतला तरीही चालेल, पण तो व्यवस्थित मॅश झाला पाहिजे, नाहीतर पालकच्या भाजीमध्ये म्हणजे पालक पनीरच्या भाजीमध्ये असा टोमॅटो ना चांगला वाटत नाही, म्हणून त्याची प्युरी करून घातली तर तो व्यवस्थित शिजतो. तर तेल वेगळं झालं होतं मसाल्यामधून. त्यानंतर जी पालक प्युरी आपण बनवून ठेवलेली ती त्यात घातलेली आहे. आणि आता ही पालक प्युरी घातल्यानंतर थोडंसं मीठ घालायचं आणि पाच ते सात मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. याची कन्सिस्टन्सी की कशी तुम्हाला पाहिजे आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. पाणी मी ॲड केलेलं आहे आणि त्यानंतर आता झाकण ठेवून पाच ते सात मिनटं याला होऊ द्यायचं आहे. झाकण नाही ठेवलं तरीही चालेल, त्याचा कलर ना जसाच्या तसा राहतो. पण काय होतं, हे जेव्हा शिजतं ना तेव्हा त्याचे थेंब खूप उडतात आणि ते पूर्ण गॅसवर तरी होतात किंवा मग अंगावर तरी उडतात. तर बघा कलर थोडासा चेंज झालेला आहे, पूर्ण असा कलर चेंज झाला नाही, बऱ्यापैकी मस्त हिरवा कलर आहे. पाच ते सात मिनटं झाल्यानंतर पनीर घेतलं आहे आणि जर पनीर तुम्ही तेलामध्ये परतून घेतलं नसेल तर दोन ते तीन मिनटात भाजी तयार होते, पण मी आता तेलामध्ये थोडंसं परतून घेतलेलं म्हणून पाच ते सात मिनटं परत उकळून घेणार आहे, म्हणजेच शिजवून घेणार आहे. त्यामध्ये मस्त अशी कसुरी मेथी घातली, वरून कोथिंबीर घातला तरीही चालेल. आता परत हे पाच ते मिनटं पाच ते सात मिनटं तसंच होऊ देते. पाच मिनटात भाजी रेडी झाली आणि रियांशला खूप भूक लागली होती म्हणून चपात्या करता करताच त्याला गरमागरम पालक पनीर आणि सगळं जेवण वाढून दिलं. त्यानंतर आता गरमागरम चपात्या करते आणि त्यानंतर आम्ही दोघंही जेवायला बसतो, कारण आज ॲज म्हणजे जसं मी बोलले की नाश्ता केलेला नव्हता, सकाळी फक्त बनाना खाण्यात आला आणि जशी आपल्याला सवय लागते ना तसंच आपल्याला ते चांगलं वाटायला लागतं. मला नाश्त्याची खूप सवय आहे, जर नाश्ता झाला नाही किंवा काही सकाळी खाण्यात आलं नाही तर लगेचच माझा मायग्रेन किंवा मग मला काहीतरी मिस झालं आहे असं वाटतं. पण हळूहळू या गोष्टींचीही सवय होईल. नाश्ता एकदम स्किप करणार असं नाही, पण कधी करेल, कधी अशा फ्रूट्सचं खाण्यात येईल. आणि बॉईल्ड एग जर रोज खाता आला किंवा काही दिवस टाळून जर खाता आलं तर सगळ्यात बेस्ट ब्रेकफास्ट हाच आहे. तर ज्या भाज्या आणल्या होत्या त्यापैकी फक्त पालक मी निवडून ठेवलेली आणि त्यानंतर आता कोथिंबीरच्या दोन जुड्या आहेत, त्यानंतर एक हिरवा माठ होता, या सगळ्या भाज्या मी निवडून ठेवते. आणि ज्या दोन मेथीच्या गड्ड्या राहिलेल्या आहेत त्या मी अश्विनसाठी ठेवलेल्या आहेत, ते रात्री निवडून घेतील. तर खूप दिवसापासनं या चेअरवर कपड्यांचा ढीग झाला होता. जसं मी बोलले घर तर अस्ताव्यस्त आहेच, बेडरूमपासून किचनपर्यंत सगळं अस्ताव्यस्त झालेलं आहे, सगळ्या गोष्टींना cleaning ची गरज आहे. आणि मी तुमच्याशी माझं ड्रेस कलेक्शनचा व्हिडिओ शेअर केलेला, त्याला बऱ्याचशा कमेंट आल्या आणि तुमचा छान प्रतिसाद मिळाला. आणि यानंतर आता नवरात्र चालू होणार आहे, सो नवरात्रासाठी तुम्हाला जर ऑक्सिडाइज ज्वेलरी किंवा माझ्याकडे कुठले स्कर्ट आहे, मी नवरात्रामध्ये काय घालणार आहे हेही बघायला आवडेल तर तसंही मला कमेंट करून सांगा. मी नक्कीच तुमच्याशी ऑक्सिडाइज ज्वेलरी किंवा माझे जे स्कर्ट कलेक्शन आहे किंवा मी कसा मिसमॅच किंवा कॉम्बिनेशन करून आता नवरात्रामध्ये सगळं करणार आहे हेही शेअर करणार आहे. थोडा वेळ आराम केला आणि संध्याकाळी आम्हाला आता एका पार्टीसाठी जायचं आहे. किटी पार्टी नेहमीच आम्ही घरी करतो, पण म्हटलं की किटी पार्टी घरी तर करतोच पण एखादी पार्टी बाहेरही झाली पाहिजे, तर त्यासाठी रेडी झालेली आहे. सव्वा सात वाजले, साडेसातला सगळ्यांना जायचं आहे. तर वन पीस हा ड्रेस कोड होता कुठल्याही कलरचा, ॲक्च्युली ब्लॅक कलर ठरलेला, पण म्हटलं चला आपल्याकडे हा आहे तर हा कलर घातला आहे. आणि आम्ही किटीमधल्या दहा जणी आहेत त्यापैकी नऊ जणी की पार्टीसाठी आलेलो आणि कधीतरी ना अशी पार्टी व्हायला पाहिजे, डिनर पार्टी होती फक्त. तर ऑलमोस्ट सगळ्यांनी ब्लॅक कलरचा घातलेला, फक्त दोन ते तीन जणी आम्ही होतो की आमचे वेगळे ड्रेस दिसत होती. तर सगळ्यांनी फूड एन्जॉय केलं, खूप साऱ्या गप्पा गोष्टी होतात आणि कधीकधी असा ब्रेकही हवा असतो. फॅमिलीसोबत तर आपण करतोच ह्या सगळ्या गोष्टी, पण मित्रमैत्रिणींबरोबर ना वेगळाच एक मूड असतो आणि वेगळ्या गप्पा असतात.
तर कधीतरी मध्ये मध्ये असे प्लान बनायलाच हवे, त्यामुळे एक मूड फ्रेश होतो आणि परत आपण जी आपली एनर्जी जिथे लावायची आहे त्या गोष्टीसाठी लावू शकतो. तर असा होता आजचा दिवस. सकाळची थोडी कामं होती आणि रात्रीच्या वेळी आम्ही एन्जॉय केलो. बराच वेळपर्यंत इथे होतो, मजा आली. आणि प्रत्येक दोन ते तीन महिन्याला असं काहीतरी आउटिंग झालं पाहिजे हे आमचंच आम्ही डिसाईड केलं. तर तुम्हीही करा, थोडं एन्जॉय थोडं काम, दोन्हीही गोष्टी बॅलन्स असायला हवा. तर सकाळची कामं झाली आणि रात्रीचा असा एन्जॉय झाला. एवढंच होतं आजच्या व्हिडिओमध्ये. उद्यापासनं regular routine with cleaning vlog येईल, सो बघायला विसरू नका. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.